मराठीत सुरू करा.
व्हिप जारी किया जाएगा क्या?
सर, मराठीत पहिल्यांदा सांगा, व्हीप जारी.
अशोकराव चव्हाण यांचं काँग्रेस सोडून जाणं अत्यंत दुर्भाग्याचं आणि वाईट वाटणारं, खंत निर्माण करणारी गोष्ट आहे, ही वस्तुस्थिती आहे. काँग्रेसमध्ये त्यांचे वडील, नंतर ते दोघंही मुख्यमंत्री राहिले आणि असं काँग्रेसमध्ये काम करत असताना खूप चांगली संधी त्यांना देण्यात आली, देश पातळीवरच्या संधी देण्यात आल्या. यानंतर सुद्धा त्यांनी असा निर्णय का घ्यावा हे अद्याप आम्हाला समजलेलं नाही, परंतु याची खंत आम्हाला आहे, दुःख आम्हाला आहे आणि त्याबरोबर Maharashtra तल्या जनतेला सुद्धा ही गोष्ट बिलकुल आवडणार नाही, वस्तुस्थिती आहे. यामध्ये आणखी पुढे काय होणार हे आज आम्ही सांगू शकत नसलो तरी आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहोत. येणाऱ्या राज्यसभेची निवडणूक सुद्धा आम्ही काळजीपूर्वक लढवू आणि लोकसभेची जी निवडणूक आहे त्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष, मित्र पक्ष, आमची आघाडी एकत्र पद्धतीनं चांगली लढाई ही निश्चितपणे भारतीय जनता पक्षाबरोबर करू.
जिस तरीके से
हिंदी
या सगळ्या संदर्भामध्ये जारी करणार आहात का तुम्ही आमदारांना?
व्हिप को लेकर के चर्चा चल रही है,
आता व्हीपच्या बाबतीत, व्हीप देण्याबाबत एक तर आम्ही 14 तारखेला आणि 15 तारखेला सर्व सदस्यांना विधिमंडळाच्या आम्ही बोलवलेलं आहे, त्यांच्याबरोबर चर्चा आम्ही करू.
एक मिनिट, हिंदी
एवढंच नाही तर राज्यसभेचा नॉमिनेशन जे आहे, उमेदवारीचा अर्ज सुद्धा आम्ही भरणार आहोत आणि व्हीप जारी करणं ही कायदेशीर प्रोसेस आहे, ती योग्य वेळी योग्य पद्धतीने करण्यात येईल.
पण तुम्ही ज्या पद्धतीने विधानभवनात घेतला आहात, त्यामध्ये सगळ्या आमदारांशी
कल की मीटिंग को लेकर के क्या किस तरीके से देखते हैं और आज
थोरात साहेब,
संपर्क झालाय का?
अशोक चव्हाण का जाना क्या समझ आता
आज
सगळ्या
है?
बाळासाहेब साहेब,
कल की मीटिंग
आमदारांबरोबर संपर्क झालाय?
एक मिनिट,
आज
कल
थांब,
एक एक विचारा, एक एक विचारा, वेळ आहे आपल्याजवळ.
मराठी, एक मिनिट,
थांब ना, उद्या.
हा,
काँग्रेसच्या सर्व आमदारांसोबत तुमचा संपर्क होऊ शकलाय का आणि सर्व आमदारांना मुंबईत कधी बोलवलंय?
नाही नाही, आता आमदार हे सहसा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी असतात, रिमोट प्लेसला असतात, फिरत असतात, त्यामुळे एकदम सर्वांचा संपर्क झाला नाही, परंतु बहुतांशी आमदारांचा संपर्क आमचा होतोय. आमचे काही मित्र सुद्धा त्याकरता त्यांच्याशी संपर्क करतायत आणि त्या बाबतीत कोणतीही गडबड आम्हाला बिलकुल दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
थोरात साहब, हिंदी में कि अशोक चव्हाण साहब का जाना पार्टी के लिए,
हिंदी में जिस तरीके की अशोक चव्हाण के जाने, अशोक चव्हाण के जाने के बाद कांग्रेस किस तरीके से उसको कर
नहीं नहीं
नहीं, अभी ऐसा है कि कांग्रेस तो पूरी तैयार है इलेक्शन के लिए.
रही है और क्या पार्टी कर रही है?
अशोक राव गए, ये तो दुर्भाग्यपूर्ण है, लॉस तो होता ही है, लेकिन नए लोग खड़े रहेंगे, कांग्रेस आगे फिर खड़े रहेगी.
क्या व्हिप जारी होगा और विधायकों से संपर्क हो पाएगा?
जरूरत जब होगी, कायदे वो कानूनी ये है, वो योग्य टाइम पर वो व्हिप जारी करेंगे.
सभी विधायकों से
राज्यसभेचा उमेदवार
थोरात साहब, थोरात साहब, थोरात
संपर्क हो पाया? सभी
निश्चित झालाय का?
साहब, थोरात साहब, कल क्या
विधायकों से संपर्क हो पाया क्या?
राज्यसभेचा उमेदवार निश्चित झालाय का?
विधायकों की बैठक, कल विधायकों की बैठक बुलाई गई है, कितने बजे बैठक होगी, कहाँ होगी, थोड़ा बताइए.
नहीं, कल नहीं, 14 तारीख को बैठक शाम को होगी और 15 को सुबह होगी.
सर, जसं तुम्ही सुरुवातीला म्हणाला की अशोक चव्हाणांना द्यायचं आम्ही काय कमी पडलं जेणेकरून अशोक चव्हाण गेले, तर काय वाटतं, ईडीची भीती होती काय कारण
विधायकों से संपर्क हो पाया सभी से?
आता हे त्यांना खरं म्हणजे त्यांना विचारलं पाहिजे किंवा जनतेला विचारलं पाहिजे का गेले हे, जनता सुद्धा उत्तर देईल.
असतं?
क्या सभी विधायकों से संपर्क हो पाया आप लोगों का?
काँग्रेसचे 11 आमदार हे भाजपाच्या काँग्रेसचे 11 आमदार भाजपाच्या संपर्कात आहेत, भाजपाचं ऑपरेशन लोटस सुरू झाले अशी माहिती मिळते, तर तुम्ही सर्व
आप लोग लगातार कर रहे थे.
नाही, याच्यामध्ये आकडे तर काही येतात, नावं सुद्धा येतात.
आमदारांना
नावं आपल्या चॅनलवर आल्यानंतर आम्ही विचारल्यानंतर ते सांगतात की आम्ही असं काही नाही, आम्हाला ते चॅनलला फोन करून ते नाव बंद करण्यास सांगतायत. याचा अर्थ असा की अशी काही अफवा पसरवण्याचं काम चाललेलं आहे. ऑपरेशन लोटस हा तर भाग आहे. अनेक राज्यामध्ये हे उद्योग भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत. Maharashtra आला हा अनुभव Maharashtra सुद्धा घेतो आहे, परंतु Maharashtra आतली जनता आणि देशातली सुद्धा जनता या विषयावर पूर्णपणे भारतीय जनताच्या या कार्यपद्धतीवर पूर्णपणे नाराज आहे.
क्या सभी विधायकों से संपर्क हो पाया आज लगातार आप लोग
पण तुम्ही
अभी तक नहीं हुआ कि सुबह से बहुत सारे जो एमएलए लोग होते हैं ना, विधायक जो होते हैं, तो वो गांव में फिरते, दूर तक रहते, लेकिन सबका संपर्क होगा, कोई प्रॉब्लम उसमें नहीं.
संपर्क में?
तुम्ही सांगतायत की ज्या पद्धतीने हे लोटस ऑपरेशन सुरू आहे, पण त्या अगोदर अशोक चव्हाण देखील अशाच पद्धतीने बोलत होते की मी कुठे जाणार नाहीये. ह्याच्या अगोदर देखील त्यांचं वारंवार नाव होतं.
ते वंचितच्या
नाही नाही,
त्यामुळे बाकीचे काय?
बैठकीला पण होते लास्ट वीकमध्ये झाली.
हेही खरं आहे की काल अशोकरावजींनी माझा संपर्क झाला होता, त्यांचं बोलणं झालं होतं. आज 11 वाजता बसू आपण म्हटले होते, चर्चा करू पुढच्या निवडणुकांची. ही वस्तुस्थिती आहे.
11 वाजता राजभवनाला गेले ते.
परंतु 11 वाजता मात्र फोनवर ते सापडले नाही.
नहीं बाळासाहेब, अशोक चव्हाण कल तक आपके साथ में थे, आप मीटिंग की तस्वीरें भी आई, क्या आपको अंदाजा था कि अशोक चव्हाण एक अचानक ऐसे कोई फैसला लेंगे?
नहीं, हमें बिल्कुल ऐसा अंदाजा नहीं था, कोई ऐसा प्रॉब्लम लगता ही नहीं था. कभी उन्होंने ऐसा दिखाया नहीं था कि वो कांग्रेस छोड़ के जाएंगे.
सर, काँग्रेस मुक्त भारत विडा नेमका मग कुणी उचललाय? काँग्रेसने स्वतःने उचललाय की भाजपाने उचललाय?
<laughs> नाही, कोणीही काँग्रेस मुक्त भारत कधी होऊ शकत नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. ही विचार प्रणाली आहे, विचारधारा आहे आणि ती शाश्वत विचारधारा आहे. ती राज्यघटनेशी निगडीत आपल्या आहे, आपल्या प्रियांबलशी निगडीत आहे, ती कायम राहणार आणि तीच देश टेकवणार.